नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. गुरुद्वारा दमदमा साहिबा वसमत नगर येथील ऐतिहासिक तलाव परिसरामध्ये अतिक्रमण वाढले असून त्यांच्याकडून ड्रेनेजचे पाणी तलावामध्ये सोडल्यानं घाणीचं साम्राज्य वाढलं असून संसर्गजन्य आजारांचा धोका वाढल्यानं त्याचा बंदोबस्त करून कारवाई करावी अशी मागणी हजुरी पाठी संघटनेने हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापिलवार यांना केली आहे. नांदेड येथील सचखंड गुरुद्वारा बोर्ड प्राधिकरणाच्या अधिपत्याखाली चालणारा हिंगोली जिल्ह्यातील वसमतनगर येथील गुरुद्वारा दमदमा साहिब येथील तलावाशेजारी मागील दहा ते बारा वर्षांपासून अतिक्रमण वाढले आहे. अतिक्रमणधारकांकडून तलावामध्ये ड्रेनेजचं घाण पाणी सोडलं जात असल्यानं संसर्गजन्य आजारांचा धोका निर्माण झाला आहे. प्रदूषित तलावाच्या पाण्यामुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ऐतिहासिक तलावामधील दुर्गंधी व घाणीमुळे आजारांचा धोका निर्माण झाल्यानं या परिसरातील अवैधरित्या करण्यात आलेलं अतिक्रमण हटवून तलावाला प्रदूषित करणाऱ्यांवर कारवाई करून तलावाचे पावित्र्य कायम ठेवावं अशी मागणी हजुरी पाठी संघटनेचे अध्यक्ष दलजीत सिंग भीषण सिंग हजुरी पाठी, परदीप सिंग, जीतसिंग रागी, जगदीप सिंग नंबरदार, महेंद्रसिंग पैदल, हुकुमसिंग काराबीन यांनी हिंगोली जिल्हाधिकारी, वसमत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, सचखंड गुरुद्वारा बोर्ड अधीक्षकांसह नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. प्रतिनिधी हरमान सिंग चव्हाण, D N A Marathi, Vasmat, Hingoli. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.